श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी प्रियंका. तर बघा, येत्या सहा जुलैला म्हणजे रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्यासमोर येते ती पंढरपूरमधल्या पंढरपूर विठ्ठलाची वारी. तर बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यांमधून वारकरी संप्रदाय ही दिंडी घेऊन पायी चालत जातात पंढरपूरला. तर बघा, तर आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची आणि खूप प्रभावी मानली जाते. तर वर्षभरामधील चोवीस एकादशींमधील आषाढी एकादशीला खूप महत्त्व प्रदान झालेलं आहे. तर ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्व देवी देवतांचे तेज हे एकवटलेले असते. त्यामुळे या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, सेवा करू, तर त्या सेवेचं, त्या उपायाचं आपल्याला शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एक उपाय घेऊन आलेली आहे. तर आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. या दिवशी जर आपण तुळशीला ही वस्तू अर्पण केली तर आपल्याला कधीही पैसा हा कमी पडणार नाही. आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व प्रदान झालेलं आहे. आषाढी व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज हे एकवटलेले असते. या दिवशी आपण व्रत केले तर वर्षभरामधील सर्व एकादशीचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत, थोर व्यक्तींपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करत असतात. तर या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावरती ते शयन करत असतात. आणि हा संपूर्ण जो काळ आहे तर हा चार महिन्यांचा असतो. आणि त्यानंतर श्रीहरी भगवान विष्णू कार्तिकी एकादशीला ते योगनिद्रेतून बाहेर येतात. तर या चार महिन्याच्या काळाला चातुर्मास असं म्हणतात. तर आषाढी एकादशीपासून चातुर्मास चालू होतो, म्हणूनच या दिवसापासून खूप धार्मिक आध्यात्मिक महत्त्व आहे. तर धार्मिकदृष्ट्या आषाढी एकादशी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी या व्रतासोबतच श्रीहरी भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे, तर अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर ह्याला तुम्ही सेवासुद्धा म्हणू शकता. जर या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर तुळशीला अर्पण केली तर तुमचे करोडोचे कर्ज फिटेल आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुळशीला ही वस्तू जर अर्पण केली तर करोडोचे कर्ज फिटेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि तुमचे सात पिढ्यांचे, शंभर पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, कुटुंबाची, मुलाची अगदी भर अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल तर पैसा टिकू लागेल. तर अशी कोणती वस्तू आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे तर याबद्दलची माहिती बघूयात. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला सहा जुलैला म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तर तेव्हा तुम्हाला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे.
तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अत्यंत पवित्र आणि शुभ मानली जाते. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तर या आषाढी एकादशीला श्रीहरी भगवान विठ्ठलांसोबतच श्रीहरी भगवान विष्णूंसोबतच देवी लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की देवी लक्ष्मीची पूजा केल्यामुळे श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ज्या प्रकारे देवी लक्ष्मी विष्णूंची सेवा करत असते किंवा देवी लक्ष्मीला विष्णूंची सेवा प्रिय आहे, तर त्याचप्रमाणे श्रीहरी भगवान विष्णूंना देखील लक्ष्मीची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल तर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि शांतता नांदेल. आणि त्याचबरोबर हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड सदैव राहील आणि त्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी होईल. तसेच हा उपाय केल्याने घरात जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील नष्ट होईल आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. तसेच घरातील आर्थिक अडचणी दूर होतील आणि घरातील पैशांच्या अडचणी ह्या असतील तर त्यासुद्धा नष्ट होतील. तर बघा, तुम्ही भरपूर कष्ट आणि मेहनत करत आहात, परंतु तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळत नसेल, तसेच तुमच्यावर भरपूर कर्ज झालेलं आहे, मग ते कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा मग जमिनीचं असेल किंवा मग इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये सारखी गरिबी असेल तर हा उपाय आषाढी एकादशीला एकदा आवर्जून करा. बघा, हा उपाय केल्याने दारिद्र्यता, गरिबी निघून जाते आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घराची अगदी भरभरून प्रगती होते. माता लक्ष्मी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर आषाढी एकादशीला करायचा आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून श्रीहरी भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये तुमच्याकडं जर श्रीहरी भगवान विष्णूची मूर्ती असेल किंवा मग विठ्ठलाची असेल किंवा मग बाळकृष्णाची जी कोणती मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला तुळशीची पानं टाकून अभिषेक करायचा आहे किंवा मग तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिवळी फुले, तुळशीपत्र, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण छान करायचं आहे, प्रसन्न करायचं आहे. तर जेव्हा तुम्ही भगवंताला प्रसन्न करता आणि यानंतर काही उपाय जर केले तर देवांचे आशीर्वाद त्या उपायाला लवकर लागतात असं म्हणतात. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुळशीपाशी स्वच्छ जागा करून घ्यायची आहे. आपल्या तुळशी वृंदावनापाशी चपला वगैरे कुठलीही घाण नसावी, तर त्यामुळे आपल्याला तुळशी वृंदावन हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी वात करायची आहे. वात ही आपल्याला लाल पिवळी करायची आहे आणि एका प्लेटमध्ये थोडीशी हळद आणि तांदूळ घेऊन त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत आणि तुम्हाला बघा एका वाटीमध्ये एक ते दोन चमचे ऊसाचा रस जो असतो तर तो घ्यायचा आहे. तर ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे.
तुळशीपाशी गेल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. कुंडीला देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायची आहे आणि उजव्या हाताने आपल्याला हा जो ऊसाचा रस घेतलेला आहे तर तुळशीच्या मुळाशी आपल्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती वाळून घ्यायची आहे. तर बघा, आपली ही सर्व सेवा होत असताना तुळशीला आपला स्पर्श होणार नाही तर याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे हा जो ऊसाचा रस आहे तर तो आपल्याला अर्पण करायचा आहे, कारण या दिवशी माता लक्ष्मी आपल्या हरीसाठी व्रत करत असते. यामुळे या व्रतामध्ये कोणतेही अडथळे येऊ नये म्हणून आपल्याला तुळशीला स्पर्श न करता हा ऊसाचा रस अर्पण करायचा आहे. जर बघा एकादशीला अशा काही तुळशींचा उपाय किंवा वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केल्या तर माता लक्ष्मी, देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. यानंतर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला तुळशीला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि फेऱ्या मारायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. तर बघा, हा उपाय तुम्ही कशासाठी करत आहात? जर तुमच्या पैशांच्या अडचणी असतील तर त्या सर्व तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. मग त्या कोणत्याही असू द्या, तुमचं कर्ज असेल तर कर्जाबाबत ज्या काही इच्छा आहेत तर त्या सर्व तुम्हाला तुळशी मातेला सांगायच्या आहेत. तसेच बघा, घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, दोघांचं एकमेकाशी अजिबात पटत नसेल किंवा कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर या दिवशी स्त्रियांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्याच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि दोन हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि हे आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. जर या दिवशी या वस्तू आपण अर्पण केल्या तर पती पत्नींमध्ये ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत, क्लेश आहेत तर ते सर्व दूर होते आणि दोघांमध्ये प्रेमाचं नातं हे निर्माण होतं. जर अशा काही गोष्टी तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतील तर हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीला नक्की करून बघा. या उपायाचा रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल.